नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. जसं की व्हिडिओचा टायटल बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आजचा व्हिडिओ कशाच्या रिलेटेड होणार आहे. खूप साधे आणि सिंपल टिप्स अशा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बऱ्याच अशा गोष्टी आहेत जे रोजच्या रुटीनमध्ये आपण फॉलो करतो, बट त्याची वापरायची योग्य पद्धत आपल्याला माहिती नसते, त्याचे बेनिफिट आपल्याला माहिती नसतात. तर आपण बिना व्यर्थाची बडबड करता आपण व्हिडिओला लगेचच स्टार्ट करू. तर सगळ्यात आधी आहे मॉइश्चरायझर. आता तुमच्यापैकी बरेच जण असे आहेत की जे हे दिवसाच्या रुटीनमध्ये फॉलो करत असतील. मॉइश्चरायझर तुमची जी मॉर्निंग रुटीन असते त्यामध्ये बरेच जण फेसवॉश केल्यानंतर, आंघोळीच्या नंतर हे अप्लाय करतं. बट मी तुम्हाला सांगेल की मॉइश्चरायझर हे दिवसातून 2 वेळा अप्लाय केलं पाहिजे. थंडीमध्ये तर आवर्जून केलं पाहिजे. रात्री झोपताना सुद्धा तुम्ही मॉइश्चरायझर लावायला हवं, जेणेकरून ड्रायनेसचा प्रॉब्लेम होत नाही, स्किन हायड्रेट राहते. बरं, या व्यतिरिक्त मॉइश्चरायझरचे काय काय बेनिफिट असतात? मॉइश्चरायझर लावल्याने आपले फाईन लाईन जे असतात ना ते रिड्यूस व्हायला लागतात, ॲक्नेचे प्रॉब्लेम असेल ते सुद्धा कमी व्हायला लागतात. मॉइश्चरायझर हे मेकअप करण्याच्या आधी सुद्धा लावतात, कारण की बेस जो आहे तो एकदम सॉफ्ट दिसायला लागतो, फ्लॉलेस दिसायला लागतो. आता जसं की ड्राय स्किनवाल्यांसाठी मी सजेस्ट करेल की नेव्याचं हे सॉफ्ट मॉइश्चरायझर अप्लाय करा. माझी प्रचंड ड्राय स्किन आहे, जेव्हापासून हे माझ्या रुटीनमध्ये ॲड केले तेव्हापासून मला ड्रायनेसचा प्रॉब्लेम कमी झालेला आहे. I know की मार्केटमध्ये आजकाल खूप सारे प्रोडक्ट आलेले आहेत, खूप जास्त छान छान, याच्या व्यतिरिक्त सुद्धा छान छान प्रोडक्ट आलेले आहेत. बट ड्राय स्किनवाल्यांसाठी मी स्पेशली सांगेल की नेव्याचं सॉफ्ट मॉइश्चरायझर तुम्ही अप्लाय करून बघा आणि फक्त थंडी आहे म्हणूनच नाही, रोजच्या रुटीनमध्ये तुम्ही हे ॲड करा, तुम्हाला खूप जास्त छान बेनिफिट दिसून येईल. नेक्स्ट आहे ॲलोवेरा जेल. ॲलोवेरा जेलचे फायदे सगळ्यांना माहिती आहे, मला वेगळं काही नको सांगायला, बट ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगेल. ॲलोवेरा जेलमध्ये म्हणजे कोरफडीच्या गरामध्ये 95% पाणी असतं, जे आपल्या स्किनचा ओलावा टिकून ठेवण्यात मदत करतं, जेणेकरून स्किन ड्राय पडत नाही, ॲक्नेचे प्रॉब्लेम होत नाही, फाईन लाईनचे प्रॉब्लेम होत नाही, डार्क स्पॉटचे प्रॉब्लेम होत नाही. ज्यांना डार्क सर्कलचा प्रॉब्लेम असेल त्यांनी ॲलोवेरा जेल यूज करा आणि ज्यांच्याकडे कोरफड अवेलेबल नाही त्यांनी असे ॲलोवेरा जेल रात्री झोपतानीच्या रुटीनमध्ये तर नक्की आवर्जून फॉलो करा. बाहेर गेल्यानंतर एखाद्या वेळेस जर तुम्ही सनस्क्रीन लावली नसेल तर चेहरा काळवटतो, तो काळवटपणा दूर करण्यासाठी ॲलोवेरा जेल खूप फायदेशीर ठरतं. तर ॲलोवेरा जेल सुद्धा तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये ॲड करा. नेक्स्ट आहे ग्लिसरीन प्लस रोज वॉटर. आता ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन असं आहे ना की म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टची गरज पडणार नाही. ग्लिसरीनमध्ये सांगायचं झालं तर ग्लिसरीन हवेतला ओलावा शोषून घेतं, ज्याने आपली स्किन जास्त ब्रायटर दिसायला लागते, फ्रेश दिसायला लागते. ग्लिसरीनचे खूप सारे बेनिफिट आहे आणि मी तुम्हाला सांगेल की ग्लिसरीन प्लस रोज वॉटर हे कॉम्बिनेशन बेस्ट आहे, बेस्ट म्हणजे खूप जास्त बेस्ट आहे. आणि स्पेशली मी सांगेल ड्राय स्किनवाल्यांनी हे आवर्जून लावा आणि रात्रीच्या रुटीनमध्ये, दिवसाच्या रुटीनमध्ये तुमच्याकडनं जसं पॉसिबल होतं तशा रुटीनमध्ये तुम्ही हे यूज करा. ग्लिसरीनचं आणखीन एक बेनिफिट सांगायचं झालं तर ओपन पोर जे असतं ते घट्ट ठेवायला मदत करतं. हे दोन्हीचे कॉम्बिनेशन तुम्ही ॲज अ टोनर यूज करू शकता, ॲज अ फेस पॅक तुम्ही यूज करू शकता.
आता याचा फेस पॅक कसं बनवायचा, तर 1 टेबलस्पून ग्लिसरीन, 2 टेबलस्पून रोज वॉटर, 1 tablespoon कोरफडीचा गर. कोरफडीचा गर नसेल तर ॲलोवेरा जेल तुम्ही यूज करू शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि 10 मिनिटं चेहऱ्यावरती ठेवायचं. 10 मिनिटानंतर नॉर्मल पाण्याने चेहरा धुवायचा. ग्लिसरीनचे बेनिफिट पण खूप छान आहेत, रोज वॉटरचे बेनिफिट पण खूप छान आहेत. जर तुम्ही होम रेमेडी करत असाल तर त्यामध्ये गुलाबजल किंवा ॲलोवेरा जेल अशा काही गोष्टी तुम्ही इन्क्लूड करा. आणि सांगायचं झालं तर आपण कलर चेंज करू शकत नाही. आपल्या स्किनचा जो टोन असतो तो आपण फक्त एक टोन ब्रायटर करू शकतो हे सगळे प्रोडक्ट यूज करून. तर हे सगळे प्रोडक्ट तुम्ही यूज करा, रोजच्या रुटीनमध्ये ॲड करा, तुम्हाला खूप छान रिझल्ट दिसून येईल. आता ह्या सगळ्या खूप बेसिक गोष्टी होत्या, ह्या खूप सिम्पल आणि साध्या आणि सोप्या टिप्स आहेत जे तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये फॉलो करू शकता. मी तुम्हाला सांगेल की जसं आपण आपल्या स्किनला बाहेरून सुद्धा पोषण देत असतो तसं आतून सुद्धा देणं खूप गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की बाहेरून स्किनला हायड्रेट कसं ठेवायचं किंवा नरिश कसं ठेवायचं. आता ह्या सगळ्या गोष्टी बाहेरून स्किनला प्रोटेक्ट करण्यासाठी, पोषण देण्यासाठीच्या होत्या. मला माहिती आहे थंडीमध्ये जास्त पाणी पिलं जात नाही, पण शक्यतो तर पाणी जास्त प्या. कामाच्या वेळेमध्ये वेळ काढा पाणी पिण्यासाठी. बिझी जर शेड्यूल असेल ना तर बऱ्याचदा असं होतं की आता तहान लागली आहे पण आपण विचार करतो की आता एवढं काम मी झाल्यानंतर निवांत बसून पाणी पिल, तर असं करू नका, कारण तेवढ्या वेळेमध्येच आपली बॉडी डिहायड्रेट व्हायला लागते. तर पाणी पोटभर प्या. थंडीमध्ये थंड पाण्याने आंघोळ करणं टाळा, कारण की थंड पाण्याने आणखीन जास्त ड्राय व्हायला लागते स्किन. जर ज्यांना सवय असेल की थंड पाण्यानेच आंघोळ करायला लागते तर कोमटसर पाणी जे असतं ते तुम्ही यूज करू शकता. आणि घरी बनवलेलं बादाम तेल असेल, घरी बनवलेलं कोकोनट ऑइल असेल, ते तुम्ही रोजच्या रोज रात्री झोपताना बॉडीला मसाज करायची, बॉडीला व्यवस्थित अप्लाय करायचं, जेणेकरून तुमची पूर्ण ओव्हरऑल पूर्ण बॉडीची जी स्किन असते ना ती नरिश राहते, हायड्रेट राहते. आणि दिवसभरामध्ये आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अप्लाय करत असतो आपल्या चेहऱ्याला, बरेच सारे मेकअप प्रोडक्ट यूज करत असतो. आणि त्यानंतर सुद्धा जर तुम्ही फेसवॉश करताय, व्यवस्थित चेहरा क्लीन करताय, तरी सुद्धा जर तुम्हाला ड्रायनेसचा प्रॉब्लेम येत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही रोजच्या रुटीनमध्ये ॲड करा, तुम्हाला खूप छान फायदा मिळेल. आणि I hope की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. मला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर ड्राय स्किनवरती मेकअप कसा करायचा हे लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.